हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
29 नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
हे आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त 29 नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला. त्याचं हे मला वाटतं त्याचं CCTV footage आहे. त्याच्यामुळं 101% आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
या व्हिडिओमध्ये PI Rajesh Patil हे सुद्धा दिसत आहेत. खरं तर महाजनांवर कारवाई व्हावी अशी मागणी होती, यामध्ये स्पष्टपणे PI Patil या बैठकीला उपस्थित असल्याचे.
माझं मत आहे PI पाटीलला सह आरोपी केला पाहिजे या प्रकारामधला, महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं, त्या गरजेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे. हे एवढाच प्रताप नाही आहे, गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहेत आणि ते सगळे प्रताप आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पुढे आणू.
बरं, राजेश महाजनांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे का नाही?
कुणावर
PI जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल अजून झालेला नाही.
मी काय म्हणतो, आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही. हे पहिलंही मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे. म्हणजे 7-8 झालेत, आता 9वा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे.
ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड म्हणत होते की माझा याशी संबंध नाही, परंतु या सगळ्या व्हिडिओतनं आता स्पष्ट होतंय की
अहो, जे करताना ते मी नाही त्यातलीच म्हणता ना, मी नाही, मी तो मी नव्हेच, अमक टमक तो मी नव्हेच एक पात्री होता ना, तसं तो मी नव्हेच म्हणणारच, पण तो मी नव्हेच तर हा मी आहेच हे पत्र तुम्हाला दिसलंय ना आता. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची गुंजाईश नाही. मी जे म्हणलो होतो त्याला पुष्टी मिळालेली आहे आणि हे सगळेच्या सगळे आरोपी आता फिक्स ठरलेले आहेत. अजून सुद्धा बरेच आरोपी आहेत, हे सोटमुळं सापडलेले आहेत, आगंतुक मुळं अजून राहिलेले आहेत, त्या आगंतुक मुळांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा अशा प्रकारची माझी विनंती.
आगंतुक मूळ नेमकं कोण अण्णा? आगंतुक मूळ कोण नेमका?
आगंतुक मूळ नाही, आगंतुक मुळं म्हणतोय, मुळं त्यांचे रीतसर नावं आम्ही SITला देऊ.
कोण कोण आहे ती मुळं? ती मुळं कोण तुम्ही
नावं दिल्याच्या नंतर SIT तुम्हाला सांगेल.
असे काही आणखी व्हिडिओ जे आहेत ते समोर येतील ज्या पद्धतीने हा
आणखी एक माझ्याकडे एक केस आली, तुम्ही गंमत बघा ह्या परळीमध्ये चाललंय काय. एक सांगतो तुम्हाला, गंमत गंमत नाही, अतिशय भयानक गोष्ट आहे. गंमत शब्द आला मला. महादेव दत्तात्रय मुंडे, महादेव दत्तात्रय मुंडे, गाव कनेरवाडी, याचा खून झाला दिनांक 22 ऑक्टोबर 2023 ला. दिनांक 22 ऑक्टोबर. तुम्ही जात पात हे ते काढता ना हो, हे काढा ना. 22 ऑक्टोबर 2023 ला ह्याचा खून झालाय. परळी वैद्यनाथच्या तहसीलच्या समोर खून झाला आणि प्रेत सापडलं त्याचं. अद्यापपर्यंत पहिले तिथं परळी पोलीस स्टेशनला सानप नावाचे पोलीस PI होते, त्यांनी याचा छडा लावला, याच्यातले आरोपी डिटेक्ट केले, परंतु आका आणि आणखी कोणीतरी सांगितलं हे आरोपीच अटक करायचे नाही, यांच्याऐवजी कोण आरोपी अटक करायचे? राजाभाऊ फड व इतर 3-4 6 आरोपी आहेत अद्यापर्यंत. आणि हे 6च्या 6 आरोपी आकाच्या मुलाच्या इर्द गिर्द भटकताना दिसत आहेत. 23 ऑक्टोबर किती, 22 ऑक्टोबर ना, 22 ऑक्टोबर ते आतापर्यंत या खुनाचा तपास लागलेला नाही. किती वाईट आहे. आणि आरोपी पूर्ण परळीत हिंडतात. या परळीमध्ये आणखी काय काय हवंय तुम्हाला? पुरावे तर हे सापडले आकाचे, पण ह्या मयत मुंडे जो आहे याचा आत्मा काय म्हणत असेल? सतीश फडचे मला वाटतं हे मेहुणे आहेत. सतीश फड म्हणून एक कार्यकर्ता, तो पूर्वी पंकजाताईंबरोबर होता. अशा काही दिवसामध्ये तो धनंजय मुंडेंकडे गेला आणि त्यांचा मेहुणा महादेव दत्तात्रय मुंडे याचा मर्डर झालाय 22 ऑक्टोबर 2023ला. अद्यापपर्यंत त्याचा तपास लागलेला नाही. तपास लागलाय पण तिथला सानप नावाचे जे PI आहेत त्यांना प्रेशर केलं की तुम्ही ह्यांचे नावं घ्यायचे नाही, दुसऱ्याचे घ्या. ते म्हणला मी ह्यासलं पाप करणार नाही. मग म्हणले तू इथून निघून जातो. बिचारा बदली करून आता धाराशिव जिल्ह्यामध्ये गेलाय.
अण्णा, बीडमधल्या 13 सरपंचाचं सदस्यत्व रद्द जे आहे ते करण्यात आलेलं आहे. जात प्रमाणपत्र न दिल्याने ही कारवाई करण्यात आली.
असे एकट्या जिल्ह्यातच नाही, सगळीकडेच होतात ते. जे वेळेच्या आत प्रमाणपत्र देत नाही का त्यांना तारखा दिलेल्या आहेत सरकारने, कायदा बनवतो आपण.
अण्णा,
पण माणिकराव कोकाटे असं म्हणाले,
संगीत दिघोळेपासून Santosh Deshmukh पर्यंत ज्या काही हत्याकांड परळीमध्ये झाल्यात, चेतना कळसेपासून संतोष,
चेतना कळसेपासून Santosh Deshmukh पर्यंत. आणि हा आता मी सांगितलेला मुंडे, अजून तर त्याचा काहीच नाहीये.
या सगळ्या पीडितांच्या कुटुंबियांची तुम्ही भेट घेणार असं म्हणाला होता.
अण्णा माणिकराव कोकाटे असं म्हणाले पीक
हा पीक विमा
विम्यावर माणिकराव कोकाटे असं म्हणाले की एखादी योजना भ्रष्ट म्हणता येणार नाही, थोड्या मोठ्या चुका होत असतात असं त्यांनी.
हे योजना भ्रष्ट नाही, चुकीची नाही म्हणत आम्ही, योजना चांगली आहे, परंतु त्या योजनेच्या लॅक्युनाचा गैरफायदा घेऊन मला असं कळलंय की समितीने 350 कोटी रुपये काहीतरी भ्रष्टाचार दाखवलाय. समिती, मुख्यमंत्र्यांना मी विनंती केलेली आहे की स्वतंत्र समिती नेमा. 350 कोटी नाही, हे 5,000 कोटीचा घोटाळा निघेल, 5,000 कोटीचा. आणि ही योजना बंद करावी का? तर अजिबात नाही. शेतकऱ्यांसाठी ही योजना चांगली आहे. फक्त याच्यामधले जे दलाल, गुंडे, माफिया आणि बुद्धिवान प्राणी जे चुकीच्या पद्धतीने विमा भरतायत यांच्यावरती संघटित गुन्हेगारी अंतर्गत मकोको अंतर्गत गुन्हे दाखल करावेत, कारण ते सेम लोक एकच आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीक विमा भरणारी ही गँग आहे, ही टोळी आहे. या टोळीला मकोको अंतर्गत कारवाई झाली पाहिजे असं माझं मत.
तुम्ही याबद्दल
नाही, एक ऑडिओ क्लिप.
आणि छोटी नाही आहे, बहुतेक कृषी मंत्र्यांना त्याची व्याप्ती माहीत नसेल. माझ्याकडे एवढे मोठे कागद गोळा झालेले तेवढे मी कृषी मंत्री मॅडम, 1 रुपया पीक विम्याचा गैरफायदा नाही, 1 रुपया पीक विमा ही चांगली योजना आहे, वाईट योजना नाही. त्या योजनेचा लॅक्युनो शोधून, त्यातलं मर्म असं काहीतरी शोधून या पहिल्यांदा ट्राय काय केलाय, सरकारी जमिनीवर विमा भरलाय, मग गायरान जमिनीवर भरलाय, नंतर आपल्या वन खात्याच्या जमिनीवर पैसा भरलाय, नंतर जलसंपदा विभागाच्या शिल्लक जमिनीवर विमा भरलाय. त्यामुळे ह्या सगळ्यांची चौकशी व्हावी. मुख्यमंत्र्यांनी विधान भवनामध्ये आश्वासन दिलेले आणि दावोसहून आल्याच्या नंतर त्या समितीचं, कारण मी पत्र दिलंय, समितीचं विभागीय आयुक्त किंवा सेक्रेटरी लेवलच्या अधिकाऱ्याला नियुक्त करावं. आणि हा नेमका घोटाळा किती, शासकीय कमिटी म्हणते 350 कोटी, मी म्हणतो हा 5,000 कोटीचा घोटाळा आहे.
या प्रकरणाची समितीनं या सगळ्या संदर्भात ताशेरे ओढलेत.
अण्णा
मात्र माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मात्र या सगळ्या उपक्रमाचं कौतुक केलं आणि आपण हा उपक्रम राबवला याबद्दल त्यांनी भाष्य देखील केलंय कालच्या अधिवेशनात.
मुळात हा तुमच्या एकट्याचा उपक्रम नव्हता. माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे सर्वांचा तो एकत्रित कार्यक्रम होता. आणि तुमचं सरकार गेल्याच्या नंतर पुन्हा आमचं सरकार आल्यावर ती योजना चालू झालेली आहे. तुम्ही त्याचं श्रेय घेऊ नये. तुमच्याच तालुक्यातल्या लोकांनी सगळीकडे विमा भरलाय, तुम्ही स्तुती ह्याची करताय आणि इकडं तुमचे लोक महाराष्ट्रभर विमा भरताय, याचा अर्थ काय, याचं त्यांनी उत्तर द्यावं.
अण्णा अण्णा
चेतना कळसे, Santosh Deshmukh या सगळ्या हत्याकांडांच्या प्रकरणामधल्या पीडितांच्या कुटुंबियांना भेटणार असं तुम्ही म्हटलं होतं.
मी जाणार, जाणार आहे ना, जायला वेळच नाही ना मिळाला, आत्ता जाईल.
परळीमध्ये जाणार तुम्ही असं म्हणाला.
आणि एक एक हा आता दत्तात्रय बिचारा कोण येतो मुंडे यांच्याही घरी जाईल.
Thank
कोण मयत महादेव दत्तात्रय मुंडे, ज्याचा अजून खुनाचा तपास लागला नाही ऑक्टोबर महिन्यापासून आतापर्यंत, खुनी परळीत हिंडत आहेत आता.
Munde.
आणि आमच्या एसपींना आता मी बोललो की बाबा नवीन आलेला आहात तुम्ही, याची माहिती घ्यायला पाहिजे होती ना. आणि माझं मत असं आहे, Bardapur, Sambhajinagar, Parli police station, Parli police station आणि शिरसाळा पोलीस स्टेशन इथले जे हेड ऑफिसर आहेत हे तातडीनं एसपींनी बदलले पाहिजे, कारण तेच लोक आकाच्या मदतीनं इथं आलेले आहेत, आकाने पोस्टिंग केलेली, हे सगळेचे सगळे बीड जिल्ह्याच्या बाहेर गेले पाहिजे किंवा परळी मतदारसंघाच्या बाहेर काढले पाहिजे.
अण्णा, तुमच्या मतदारसंघातलं एक ऑडिओ क्लिप जे आहे ते व्हायरल होते, त्यामध्ये एक कुटुंबाला जे आहे ते वाईट टाकलेलं आहे, त्यांच्या कुटुंबातलं कोणतरी HIV positive आलं म्हणून असे एक व्हायरल होते, काय त्यात पुष्टी होते का?
हा ते आलती माय माऊली माझ्याकडे, मला वाटतं जाधव आडनावाचं केस आहे. मी स्वतः PIला सांगितलंय, तो कोणी खालचा कर्मचारी आहे त्यांनी ते नाटक केलंय, तर बीड सांगवी या गावचं आहे मला वाटतं. ती माझ्याकडे आलती, माझा PI, माझे DYSP.